स्वप्नात रंग भरताना भाग 15. लेखिका pihu shirke शब्दसखी. शुभम जो रुहीकडे येत होता तो तिचं बोलणं ऐकून तिथेच थांबला. तिचं बोलणं ऐकून शुभमचं पण मन भरून आलं. खरंच कशी राहत असेल ही आई-बाबांशिवाय? मला तर माझी आई कायम समोरच लागते. मनातच त्याचे विचार सुरू होते. काहीतरी विचार करून शुभम रुहीसमोर येऊन उभा राहिला. रुही शुभमला बघून खूपच घाबरली, कारण ती रात्रीची एकटीच बीचवर आली होती. आता पुढे. फ्रेंड्स, शुभम रुहीसमोर हात करतच म्हणाला. पण रुही मात्र फुल शॉक झाली होती. शुभम स्वतः असं काही करेल याची तिला अजिबात अपेक्षा नव्हती. तिला असं पाहून शुभमनी परत तिला आवाज दिला, रुही कुठे हरवलीस तू? अगं मी खरंच बोलतोय. तेव्हा कुठे रुही भानावर येऊन रुहीने त्याच्या हातामध्ये हात देऊन त्याच्याकडे बघून हलकीशी हसली. खरं तर तिला त्याच्या तोंडून तिचं नाव ऐकूनच खूप आनंद झाला होता. आज पहिल्यांदा शुभमने रुहीचं नाव घेतलं होतं. तसंच काहीसं शुभमचं पण झालं होतं. पण त्याला ते मान्य करायचं नव्हतं. रुही शुभमने आपल्यासोबत मैत्री केली म्हणून खूपच खुश होती, तर शुभमच्या डोक्यात मात्र वेगळाच प्लॅन सुरू होता. त्याला काही करून तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा होता आणि त्यासाठीच तिच्यासोबत नीट बोलायचा प्लॅन होता त्याचा. थोडा वेळ दोघे पण बीचवरच बसून नंतर बंगल्यावर आले. दोघे हॉलमध्ये आले तर समोर साक्षी, शुभ्रा आणि अभि तिथे सोफ्यावर बसले होते. दोघांना सोबत हसत बोलताना बघून सगळेच जण शॉक झाले होते. पण शुभ्रा आणि अभि शुभमला चांगलंच ओळखत होते, त्यामुळे दोघांना शुभमवर शंका येत होती.
थोडा वेळ सगळे हॉलमध्ये बसून आपापल्या रूममध्ये निघून गेले. रुही सोफ्यावर झोपायला लागली तर तिला बघून शुभम तिला म्हणाला, रुही तू इथे झोपू शकतेस बेडवर. मोठा आहे बेड. तुला जर कम्फर्ट वाटत असेल तरच. शुभम रुहीकडे बघून म्हणाला. आज शुभमच म्हणाला म्हणून रुही बेडवर जाऊन एका टोकाला झोपली. असं पण तिथला सोफा खूप लहान होता, त्यामुळे तिला त्या सोफ्यावर झोप लागलीच नसती, म्हणून ती लगेच बेडवर जाऊन झोपली. बेडवर पडल्या पडल्या रुहीला आज प्रवास आणि दमल्यामुळे लगेच झोप लागली. शुभम रुहीकडे बघत मनातच विचार करत होता. आज तू खूप खुश आहेस ना? असणारच. तुला काय वाटत असेल? तुझा प्लॅन सक्सेस होत आहे, पण असं काही होत नाहीये. मी तुझ्या प्लॅनमध्ये नाही तर तूच माझ्या प्लॅनमध्ये फसली आहेस. आता लवकरच तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल आणि त्यासाठीच तर मी तुझ्यासोबत मैत्री केली आहे. शुभम विचार करत करतच झोपून गेला. दुसऱ्या दिवशी रुहीला जाग आली तर तिला स्वतःच्या जागेवर झोपलेलं बघून ती खुश झाली, कारण तिला झोपेमध्ये लोळायची सवय होती. रुही आपलं आवरायला निघून गेली. रुही आवरून खाली आली तर शुभम झोपलेला होता. मग तिने खाली जाऊन बघितलं तर अजून कोणीच उठलं नव्हतं. मग ती किचनमध्ये गेली तर तिथे पण काम करणाऱ्या काकू अजून आल्या नव्हत्या. मग रुहीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला. थोड्या वेळाने साक्षी खाली आली तर रुहीला किचनमध्ये बघून ती ओरडायलाच लागली. रुही, अगं आपण फिरायला आलोय ना, मग एन्जॉय कर ना. इथं पण काय किचनमध्ये जाऊन कामं करत बसलीस? साक्षी ओरडतच रुहीला म्हणाली. अगं आवडतं मला म्हणून केला आणि अजून कोणी उठलंच नव्हतं, मग मी एकटी तरी काय करणार?
मला एकदा जाग आली की पुन्हा झोप येत नाही, माहीत आहे ना तुला? रुही साक्षीला म्हणाली. हो, जाऊदे चल आपण दोघी बाहेर बागेमध्ये जाऊन चहा पीत मस्त गप्पा मारू. असं पण कोणी लवकर उठणार नाही वाटतं. रुही साक्षीला म्हणाली. हो हो, चल आपण बाहेर गार्डनमध्ये जाऊन बसू. साक्षी लगेच रुहीला म्हणाली. दोघी चहाचा कप घेऊन बाहेर आल्या. गार्डनमधल्या झोक्यावर बसून दोघी गप्पा मारत होत्या. खुश आहेस ना साक्षी आता? रुही साक्षीकडे बघत म्हणाली. हो, खूप. साक्षी हसतच म्हणाली. आणि तू नाहीस का खुश? आता तर काय बाबा मैत्री झाली बाबा तुमची. साक्षी रुहीला चिडवत म्हणाली. त्यावर रुही हलकसं हसून कसल्यातरी विचारात गुंतून गेली. रुही, ए रुही, कुठे हरवलीस तू? कसला विचार करत आहेस तू इतका? सांग मला, काही होत आहे का तुला? साक्षी काळजीने रुहीला म्हणाली. तुला सांगू साक्षी, मला खरंच आता कोणावरच विश्वास ठेवायला खूप भीती वाटती गं. आई बाबा मला नेहमी प्रॉमिस करायचे आम्ही सोबत आहे कायम, पण गेले बघ ना मला सोडून. आणि आता शुभम आधी बोलायला पण तयार नव्हता आणि आता येऊन डायरेक्ट मैत्रीसाठी विचारलं. मला खरंच विश्वास ठेवू की नको कळत नाही गं. मी त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत मैत्री केली, पण मला विश्वास ठेवायला खूप भीती वाटती. रुही विचार करतच साक्षीला म्हणाली. नको इतका विचार करूस. जर चांगल्या मनाने केली असेल मैत्री तर चांगलंच आहे, पण तरीसुद्धा तू सांभाळून राहा. चल आता आतमध्ये सगळे उठले असतील. वेळ पण खूप झाला आहे. साक्षी रुहीला म्हणाली. हो चल रुही. बोलत बोलतच दोघी आत आल्या तर तिघं पण आवरून खाली येऊन बसले होते.
वहिनी, साक्षी, कुठे होता तुम्ही? मला सोडून फिरायला गेल्या होत्या का तुम्ही? शुभ्रा त्या दोघींकडे बघत म्हणाली. अगं नाही गं, तुला सोडून कसं जाईल आम्ही? साक्षी हसतच शुभ्राला म्हणाली आणि तिच्याजवळ जाऊन बसली. बरं चला आता नाश्ता करायला. रुही बोलली तसे सगळे नाश्ता करायला टेबलवर जाऊन बसले. नाश्ता करून सगळे बाहेर आले. आज शुभ्राला स्कुबा डायव्हिंग करायची होती म्हणून सगळे तिकडेच गेले फिरायला. रुहीला आधी तर खूप भीती वाटत होती, पण साक्षी आणि शुभ्राने तिला खूपच फोर्स केला, त्यामुळे रुहीला जावंच लागलं. सगळी माहिती घेऊन सगळेजण पाण्यात उतरले. जसं पाण्यात उतरली तशी रुही खूपच घाबरली. तिने शेजारी असणाऱ्या शुभमचा नकळत हात घट्ट धरून ठेवला. शुभमचं लक्ष घाबरलेल्या रुहीकडे गेलं तसं त्याच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल आली आणि त्याच्याही नकळत त्याने तिचा हात घट्ट धरून ठेवला. ते खाली आले तसं रुहीला खालचं दृश्य बघून खूपच आनंद झाला. खाली खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे होते, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, दगड, खूप कलरमधून असे दगड तिथे होते. ते बघून रुहीला खूपच आनंद झाला. ती मस्त माशांना हात लावत होती. तिला हातात मासे पकडायचे होते, पण तिच्या हातात ते येत नव्हते म्हणून मधीच बारीक तोंड करत होती. बराच वेळ पाण्यात थांबून सगळे वर आले. नंतर शुभम, अभि, शुभ्रा आणि साक्षी फ्लायबोर्डिंगला गेले. रुहीला ते बघूनच खूप भीती वाटली, त्यामुळे ती गेली नाही. रुही बीचवर थांबून सगळ्यांना बघत होती. 20 ते 25 मिनिटात चौघेपण परत आले. तिथून अजून थोड्या राईड्स करून जेवण करायला गेले. आज शुभमने स्वतः रुहीला तिच्यासाठी व्हेज ऑर्डर करायला लावलं, पण आज शनिवार नसल्यामुळे तिने मस्तपैकी सुरमई, पापलेट आणि कोळंबीवर ताव मारला. खूप दिवसांनी असे ताजे मासे खाल्ल्यामुळे तिला खूपच छान वाटत होतं. जेवण करून सगळे परत बंगल्यावर आले. थोडा वेळ आराम करून संध्याकाळी तिथेच आसपास फिरून आले.
रात्री सगळे गार्डनमध्ये बसले असताना शुभमला कॉल आला. क्लायंटचा कॉल असल्यामुळे तो बाजूला निघून गेला. या चौघांची मजामस्ती सुरू होती इतक्यात शुभम त्यांच्याजवळ आला. गाईज, उद्या आपल्याला निघायचं आहे. परवा मीटिंग आहे महत्त्वाची. शुभम येऊन सगळ्यांना म्हणाला. काय? उद्या? लगेच? काय रे दादा, कालच तर आलो ना आपण. शुभ्रा बारीक तोंड करून म्हणाली. जावं लागल शुभ्रा, वाटलं तर तुम्ही थांबा पण मला आणि अभिला जावंच लागणार आहे. शुभम अभिकडे बघत म्हणाला. नको मग आम्ही पण येतो, येऊ आपण परत नंतर. शुभ्रा थोडा विचार करून म्हणाली. थोडा वेळ तसंच बसून सगळे आपापली पॅकिंग करायला रूममध्ये निघून गेले. रुही रूममध्ये येऊन गॅलरीत जाऊन उभी राहिली. तिला तिथे बघून शुभम तिच्याजवळ येऊन थांबला. काय करत आहेस तू इथे? शुभम रुहीकडे बघत म्हणाला. समोरचा समुद्र बघत आहे. किती छान वाटतोय ना? रुही समोर बघतच म्हणाली. हम्म. बोलत शुभम पण समोर बघत बसला. तुमची पॅकिंग झाली का? शुभम काहीच बोलत नाही बघून रुहीच म्हणाली. नाही, मी करेल नंतर. तुझी झाली का पॅकिंग? शुभम रुहीला म्हणाला. मी पण नंतरच करणार आहे. रुही शुभमला म्हणाली. नंतर परत दोघे पण शांतच झाले. वहिनी, ए वहिनी करतच शुभ्रा रूममध्ये आली. काय गं, काय झालं? रुही शुभ्राला विचारत म्हणाली. तुला अभिदादा आणि साक्षी खाली बोलवत आहेत. जेवण करून फिरायला जायचं आहे, चल लवकर. शुभ्रा रुहीचा हात धरून तिला ओढतच घेऊन गेली. शुभ्रा आणि रुही खाली गेल्या तसं शुभम पण खाली निघून गेला. थोडा वेळ गप्पा मारून सगळ्यांनी मस्त अशा चुलीवरच्या जेवणाचा ताव मारला.
जेवण झाल्यावर अभि, साक्षी, शुभ्रा आणि रुही बीचवर फिरायला गेले. त्यांच्या मागे नंतर शुभम पण बीचवर गेला. सगळे खूप वेळ वाळूमध्ये बसून समोरचा शांत समुद्र बघत होते. शुभ्रा आणि साक्षी तर आत्ता पण पाण्यातच फिरत होत्या. त्यांना बघून अभि पण तिकडंच गेला. तुला नाही जायचं का? जा ना, तू पण खेळ जाऊन, शुभम रुहीकडे बघत म्हणाला. नाही, नको. मला आता फक्त समोरचा समुद्र बघायचा आहे, रुही समोरचा भल्ला मोठा दिसणारा समुद्र बघत म्हणाली. दोघे पण नंतर गप्पच होते. बराच वेळ झालेला बघून शुभमनी सगळ्यांना आवाज दिला. उद्या निघायचं असल्यामुळे सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले. सकाळी आरामात आवरून सगळे 12 ते 1च्या आसपास तिथून निघाले. घरी पोहोचायला बराच उशीर झाला होता. दुसऱ्या दिवशी ऑफिस असल्यामुळे तिघे पण लवकरच झोपून गेले. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये दिव्या जरा रागातच ऑफिसमध्ये आली आणि शुभमच्या केबिनचा दरवाजा जोरात उघडून आत निघून गेली. शुभम! दिव्या जोरात ओरडली. काय झालं? तू अशी का ओरडत आहेस? आणि जरा हळू, बाहेर लोकं आहेत, शुभम पण किंचित आवाज चढवत म्हणाला. ते काही नाही. तू मला का सांगितलं नाही की ती भिकारी इथं जॉब करतीये ते? महिना होऊन गेलाय ना तिला इथे जॉब करती आहे याचा, तरी तू मला अजून सांगितलं नाहीस. तुला सांगावं वाटलं नाही का मला? आता तर फिरून पण आला आहेस ना तिच्यासोबत तू? खरं खरं सांग शुभम, तुला आवडायला लागली आहे का ती? दिव्या रागातच शुभमकडे बघत बोलत होती. हे बघ, असं काही नाही. तू काही पण विचार करू नको. असं काही नाही. बाबामुळे मला काहीच करता येत नाही आणि बोलतासुद्धा येत नाहीये, शुभम म्हणाला. ठीक आहे, तुझं पण ऑफिस आहेच ना मग हे?
तर तू मला इथे जॉईन करून घे. ती इथं येत आहे तर मग मी पण येणार. तुला जे सांगायला लागल ते सांग तुझ्या बाबांना. पण मी उद्यापासूनच इथं येणार आहे. दिव्या शुभमला रागातच म्हणाली आणि केबिनबाहेर निघून गेली. क्रमश. दिव्या ऑफिसमध्ये आल्यावर कोणतं वादळ येणार रुहीच्या आयुष्यामध्ये? जाणून घेण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना. स्टोरी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.